काही जणांना जेवल्यानंतर पोटाला फुगारा धरतो, पोट फुगतं, पोटात जड वाटायला लागतं, गच्च वाटायला लागतं किंवा दुखायला लागतं, कळा येतात. हे सगळे त्रास जे आहे पोटात गॅसेस झाल्यामुळे होत असतात आणि यामुळे आपल्याला बऱ्याच वेळा अस्वस्थ असं वाटतं. कारण पोटामध्ये जेव्हा गॅस होतो त्यावेळेला आपले डायफ्रॅम जे आहे म्हणजे पोट आणि छाती यांच्यामध्ये जी एक लेअर असते ती वर उचलल्या जाते, त्यामुळे वर छातीवर सुद्धा त्याचं प्रेशर येतं आणि हृदयावर सुद्धा याचा ताण येतो. म्हणूनच जर नेहमी नेहमी त्रास होत असेल गॅसेसचा तर त्यावर उपचार करणे गरजेचं आहे. म्हणूनच आजच्या भागामध्ये आपण बघणार आहे की गॅसेस जर ज्यांना होत असतील त्यांना किंवा ज्यांना होऊ नयेत असं वाटत असेल अशा लोकांनी काय घरगुती आयुर्वेदिक उपा उपचार करायला पाहिजे त्याबद्दल माहिती. त्यातला पहिला उपाय आहे एरंडेल तेल. सकाळी उपाशीपोटी वीस ते तीस एम एल एरंडेल पे तेल जे आहे हे आपल्याला कोमट पाण्याबरोबर प्यायचं आहे. तीन चार वेळा पोट साफ होऊन जातं आणि त्यानंतर आपण हलका आहार घ्यायचा त्या दिवशी. आणि दुस संध्याकाळच्या वेळेलासुद्धा आपण हलका आहार, मु मुगाची खिचडी वगैरे घ्यायची आहे. आणि अशा प्रकारे जेव्हा आपण एरंडेल तेल घेतो त्यावेळेला एरंडेल तेल हे फक्त पोटच साफ करण्याचं काम करत नाही, तर हे एक तेल आहे, त्यामुळे हे पोटामध्ये जेव्हा जातं त्यावेळेला आपल्या कोष्ठातील म्हणजे पोटातील जे अवयव आहे त्यांची रुक्षता दूर करतं, तर ते असणारा जो वात आहे त्याला कमी करतं. त्याचबरोबर आपली पचनक्रिया सुधारण्यासही मदत करत असतं. म्हणून एरंडेल तेल हे सर्वोत्कृष्ट स्नेह आहे पोटासाठी. त्यातला दुसरा उपाय आहे ओवा. साधा सोपा उपाय आहे. ओवा घ्यायचा, तो भाजायचा आणि तो कोमट पाण्याबरोबर आपल्याला पाव चम्मच सकाळ संध्याकाळ घ्यायचा आहे. दोन तीन दोन दिवस हे करायचं, त्यामुळे गॅसेसपासून आपल्याला लगेच आराम पडतो. मात्र ओवा जो आहे हा उष्ण असतो, त्यामुळे ज्यांना पित्ताचा त्रास आहे, जास्ती त्रास आहे अशा लोकांनी नाही घ्यायला पाहिजे. पित्त झालेलं आहे अशा वेळेला ओवा घेणं टाळायला पाहिजे. यातला तिसरा उपाय आहे की आपला जिरा आणि ओवा समप्रमाणात घ्यायचा आहे. एक चम्मच जिरा आणि एक चम्मच ओवा भाजून घ्यायचा आहे. त्याची आपल्याला बारीक पूड करायची आहे आणि त्यामध्ये चवीनुसार सैंधव मीठ टाकायचं आहे आणि हे चूर्ण आपल्याला सकाळ संध्याकाळ जेवल्यानंतर घ्यायचं आहे. पाव पाव चम्मच घ्या, जास्तीच गॅस असेल तर अर्धा चम्मच घेतलं तरी चालतं आहे. कोमट पाण्याबरोबर घ्यायचं आहे, यानेही त्वरित आराम पडतो. यातील चौथा उपाय आहे की जिरा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. एक चम्मच जिरं भाजून घ्यायचं आहे, ते रात्रभर भिजत घालायचं पाण्यामध्ये, एक कप पाण्यामध्ये भिजत घालायचं. सकाळी त्याचा काढा बनवायचा आणि त्यामध्ये गूळ घालायचा आहे, चवीनुसार गूळ घालायचा आणि हे मिश्रण दिवसभर थोडं थोडं आपल्याला पित राहायचं आहे. गॅसेस झालेले असता असताना हा काढा जर घेतला तर गॅसेसपासून लगेच आराम पडतो.
पाचवा उपचार आहे, एकदम प्रभावी आहे. पोट फुगा पोटाला फुगारा आलेला असला पोटाला कोमट तेल लावायचं आहे. एरंडेल तेल म्हणा किंवा नारळाचं तेल आपण थोडंसं कोमट करायचं आहे आणि पोटाला गोलाकार नाभीच्या भोवती ते पोटामध्ये झिरवायचं आहे आणि त्यानंतर थोड्या वेळाने त्यावर शेक करायचा आहे. ते कापड तव्यावर गरम करून त्याचा तुम्ही शेक करू शकता किंवा हॉट वॉटर बॅग जी असते त्यानेही शेक घेऊ शकता. स्नेहन आणि स्वेदन केल्याने वाताचं शमन लवकर होत असतं, म्हणजे गॅसेस हे लवकर बरे होतात. शेक केल्या गेल्या आपल्याला आराम पडतो. यातला सहावा उपाय जो आहे तो जास्ती महत्त्वाचा आहे. ज्यांना वाटतं की आपल्याला गॅसेस होऊ नये किंवा पोटासंबंधित पचनतंत्रासंबंधित त्रास होऊ नये अशा लोकांनी व्यायाम करणं फार गरजेचं आहे. मात्र पचनतंत्रासंबंधित जर काहीही त्रास असतील तर फक्त अल्सर आहे किंवा ॲसिडिटी, हायपर ॲसिडिटी झालेली आहे अशा वेळेला पोटाचे व्यायाम करणं टाळायला पाहिजे. मात्र पचनतंत्र सुधारण्याकरता पोटाचे व्यायाम करणं गरजेचं आहे. पोटाचे व्यायाम म्हणजे असे व्यायाम ज्यामध्ये पोटाला जास्ती प्रमाणात पीळ पडते, पोटावर दाब येतो अशा प्रकारचे व्यायाम. त्यामध्ये सर्वात पहिलं येतं सूर्यनमस्कार. सूर्यनमस्कार हा सगळ्या आसनांमध्ये सर्वोत्कृष्ट आसन सांगितलेलं आहे, कारण हे एकच आसन सगळ्या अवयवांवर काम करतं. मात्र सूर्यनमस्कार ज्यांना हृदयविकार संबंधित काही त्रास आहेत असे लोक किंवा ज्यांना स्पॉन्डिलायटिस आहे, पाठीचा म्हणा मानेचा म्हणा, अशा लोकांना समोर वाकायला मनाई केलेली असते, तर अशा वेळेला आपण सूर्यनमस्कार नाही करू शकत. मग अशा वेळेला आपण धनुरासन आहे, भुजंगासन आहे, मर्कटासन आहे यासारखे आसनं किंवा पवनमुक्तासन आहे, अर्धपवनमुक्तासन आहे यासारखे आसनं जर केले तर यामुळे पोटावर दाब येतो, पोटाच्या अवयवांवर दाब येतो आणि त्यामुळे गॅस, ॲसिडिटी, कॉन्स्टिपेशन यासारख्या समस्या दूर होतात होत असतात. त्यामुळे व्यायामाला पर्यायच नाही आहे. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर त्याला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि ज्यांना काही त्रास आहे यासंबंधित जर काही त्रास असेल तर त्या लोकांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा, त्यांना याचा फायदा घेऊ द्या आणि आपल्या आयुर्वेदाचा तुम्हीही तुम्ही निरोगी राहण्याकरता उपयोग करा आणि दुसऱ्यांनाही त्याचा फायदा होण्यास मदत करा.